गीताबाई, तुमचं नाव खूप फेमस आहे. तुम्ही तुमच्या सुनाला खूप छान वागवता, तर तुम्ही हे सगळं कसं काय मॅनेज करता?
हो बापू, तू एकदम बरोबर आहे. जेव्हा माझ्या पोरीचं लग्न झालं तेव्हाच मी ठरवलं होतं, घरामध्ये कोणाची पोरगी सून म्हणून येऊ, मी तिला एकदम माझ्या पोरीसारखं वागवणार. काही गोष्टी आहेत अशा जे मी जीव लावून करते की ज्यांना माझ्या सुनाला त्रास होऊ नये. माझ्या सुनाच्या लग्नाला दहा वर्ष झाले. माहेरी गेल्यावर येताना पोरीला कोण्या बी दुःख होते म्हणून मी तिला माहेरी जाऊ देत नाही. आणि जर जायचंच म्हणली तर मग मी दुखणं काढते. मग लई महागाची साडी घातली की पोरी सोरीला आवरायला अवघड जाते, तिला त्रास होणार म्हणून मी तिला दोन तीनशेच्या वरी साडीच घेत नाही. बापू, आता चोऱ्या किती वाढल्या आता, म्हणून मी तिचे सगळे दागिने घेतले आणि मोडून टाकले आणि मस्त मला त्याच्या पाटल्या केल्या. म्हातारा माणूस सांभाळते जरा. आता ती माझ्या लेकीसारखीच आहे, मी कसं तिचं वाईट होऊ देऊ बरं. अवघड आहे सगळं करायला, पण करावं लागते आता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे लोक म्हणतात जेवढं नवरा बायकोमध्ये भांडण होईल तेवढं त्याच्यामध्ये प्रेम वाढत जाते, म्हणून मी रोजही त्याच्यामध्ये लावलुंग्या करून भांडणं लावते.
तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काही सांगू इच्छिता का?
बस झालं बापू, आता इंटरव्ह्यू देऊन देऊन मी पायाला आल्या मुंग्या. आणि सासाय हो, करा तुमच्या विसुनाच्या संसारामध्ये माझ्यासारख्याच लावलुंग्या.